नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. M S Dhoni untold story ह्या चित्रपटाकडनं आपल्या ज्या अपेक्षा आणि उत्कंठा वाढली होती त्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये हा चित्रपट यशस्वी ठरतो, हे आपलं पहिलं इम्प्रेशन आहे. चित्रपटाच्या सुरुवातीलाच भारत विरुद्ध श्रीलंका वानखेडे स्टेडियमवर जो विश्वचषकाचा सामना झाला त्या सामन्यामध्ये ज्या जिद्दीने ध्येयाने Dhoni मैदानात उतरतो त्या प्रसंगात ते होते आणि चित्रपट फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि त्यानंतर त्याच्या जन्मापासूनच्या सगळ्या गोष्टी या चित्रपटामध्ये टप्प्याटप्प्याने येत जातात. धोनीला लहानपणीच असलेलं क्रिकेटचं वेड, त्याचं ध्येय, शालेय वयामध्ये त्यांनी अभ्यासापेक्षा क्रिकेटला दिलेलं महत्त्व, एक अक्षरशः क्रिकेटने झपाटून टाकलेला असा हा मुलगा आहे. त्यानंतर एकोणीस वर्षाच्या वयाखालील संघामध्ये आपली वर्णी लागावी यासाठी त्याची चाललेली धडपड, हा जो सगळा प्रवास आहे आणि त्यावेळेला रांचीसारख्या शहरामध्ये असलेलं वातावरण आणि त्याला चार मित्रांची मिळालेली साथ आणि तरी देखील येत असलेले काही अडथळे आणि त्याच्यावर त्यांनी केलेली मात, हा सगळा जो प्रवास आहे हा चित्रपटाच्या पूर्वार्धामध्ये येतो. खरं तर धोनीच्या वडिलांना आपल्या मुलांनी क्रिकेटकडे लक्ष द्यावं असं वाटत नसतं, कारण धोनीचे वडील क्रिकेटच्या मैदानाला पाणी पुरवण्याचं काम करत असतात आणि त्यांना कल्पना असते की क्रिकेटपटू म्हणून बिहारमधनं तरी हा आपला मुलगा काही नावारूपास येईल असं वाटत नाही. कारण चित्रपटामध्ये एका ठिकाणी संवाद आहेच की बिहारमध्ये क्रिकेटपेक्षा राजकारण लोकप्रिय आहे. चित्रपटाच्या उत्तरार्धामध्ये धोनीचा भारतीय क्रिकेट संघाचा एकूणच प्रवास आहे. त्या प्रवासामध्ये एक बरेचसे तपशील येतात, म्हणजे भारतीय क्रिकेट संघाने केलेले वि विविध देशांचे दौरे आणि त्याच्यामध्ये धोनीने केलेल्या काही खेळी. आता या खेळी कशा मांडल्या तर ग्राफिक्सच्या सहाय्याने सुशांत सिंग राजपूतचा चेहरा मूळ धोनीच्या जागी लावला गेला आहे आणि मूळ क्रिकेटमधले जे काही प्रसंग आहेत व ते खेळण्यातले असो, जनरल मुशर्रफकडनं धोनीच्या केसांचं केलेली तारीफ असो, त्यानंतर त्यांनी स्वीकारलेले काही पारितोषिक असो, हे सगळे येतं. धोनीच्या आयुष्यातील अवतीभोवतीच्या गोष्टीसुद्धा या चित्रपटामध्ये आहेतच. विशेषतः तो सेलिब्रिटी क्रिकेटपटू झाल्यानंतर त्यांनी केलेलं मॉडेलिंग, त्यानंतर त्याची पहिली प्रेयसी जिचं अपघातात दुर्दैवाने निधन होतं, मग दुसरी प्रेयसी साक्षी, तिच्याशी झालेली गमतीदार भेट, ह्या अशा छोट्या छोट्या तपशिलासह हा चित्रपट आपल्यासमोर येतो. त्याला असलेलं बाईकचं वेड आणि एका बाईकच्या जागी त्याच्या होणाऱ्या असंख्य बाईक्स आणि ती चालवण्याची त्याची हौस, त्याचे ते मोठे केस, अशा सगळ्या तपशिलांसह हा चित्रपट आपल्यासमोर येतो. सुशांत सिंग राजपूतनी महेंद्रसिंग Dhoni साकारताना पूर्णपणे ती व्यक्तिरेखा समजून घेतली आहे, अभ्यासली आहे आणि आपल्यामध्ये धोनी पूर्णपणे उतरवलेलं आहे असं सहज जाणवतं म्हणण्यापेक्षा त्याचं आपण कौतुक करायला पाहिजे. कारण हे एका हयात व्यक्तीची व्यक्तिरेखा साकारणं हे स अभिनयातलं एक सगळ्यात मोठं आव्हान असतं आणि ते आव्हान सुशांत सिंग राजपूतने पेललेलं आहे. चित्रपटामध्ये इतर छोटे छोटे बरेचसे कलाकार आहेत, असंख्य व्यक्तिरेखा याच्यामध्ये आहेत. एक महत्त्वाचा पोर्शन म्हणजे ज्या वेळेला खरगपूर रेल्वे स्टेशनला धोनीला टी सीची नोकरी करावी लागते त्यावेळेला त्याला त्याचं मन रमत नाही, त्याला असं वाटतं की यार आपण टी सी म्हणून जर इथे अडकलो तर आपण क्रिकेटपटू बनण्याचं स्वप्न कधी पूर्ण करणार. अशा प्रकारच्या एक संघर्ष, अशा प्रकारच्या काही वेदना आणि त्याच वेळेला त्याचा क्रिकेटमधला आनंद, क्रिकेट विश्वामध्ये स्थाने निर्माण केलेलं स्थान, अशा असंख्य गोष्टींचा मिळून हा एकशे नव्वद मिनिटाचा चित्रपट बनलेला आहे. एक सा एक चांगला तपशील सांगायला पाहिजे, दालमियांच्या भूमिकेसाठी आपले रवींद्र मंखणे आहेत, हे एक उल्लेखनीय. इतरही अनेक कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. एक वेल पॅकिंग सिनेमा, क्रीडापटूवरचा सिनेमा असला तरीसुद्धा याच्यामध्ये एक भावनात्मक नाट्य आहे, संघर्षाची कथा आहे, क्रिकेटपटू म्हणून यशोगाथा आहे, क्रिकेटच्या मैदानाचं वातावरण आहे आणि छोट्या शहरातली क्रिकेटची मानसिकता देखील आहे. या चित्रपटाला साडेतीन स्टार.